नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हरभऱ्याची वाळलेली गरगटा भाजी. अतिशय खमंग चवदार ही भाजी होते. तर आणखीन ही भाजी जास्त आलेली नाही, तरीही मी थोडीशी सुकवून घेतलेली आहे. आणि सुकवताना पातळ कपडा बांधून घ्यायचा, म्हणजे भाजी अशी हिरवीगार राहते, जास्त असं पिवळी होत नाही. तर ही भाजी वाळवून घेतलेली आहे आणि कुस्करून घेतली. तर आता याच्यामध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे एकजीवपणा भाजीला येतो, वितळल्यासारखी भाजी होत नाही. आणि 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. इथं ही भाजी 2 वाटी आहे, असे फुल भरून, आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याचं कूट असं थोडंसं जाडसर किंवा मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे किंवा कुटून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण ह्या भाजीला आपण चोळून घेऊया. तर असं केल्यामुळे काय होतं, तर भाजी जी आहे ती एकजीव होते आणि कुठं कमी कुठं जास्त असं पीठ लागत नाही. तर ही भाजी करताना असे वेगळे मसाले किंवा वेगळं असं वाटण काही लागत नाही. इथं मी लाल मिरचीची भाजी करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, हिरवी मिरची दिसते व्यवस्थित पण ती कडवटपणा असल्यामुळे भाजी चांगली होत नाही. तसंच आज पण झालं, हिरवी मिरची व्यवस्थित नव्हती म्हणून मी लाल मिरचीमध्ये करायला घेतली. ह्या भाजीला स्वतःची चव असल्यामुळे कशातही केली तरी तेवढीच खमंग आणि चवदार ही भाजी होते. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तेल कमी किंवा जास्त टाकू शकता. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी फोडणीसाठी टाकून घेतलेली आहे. आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर किंवा मोहरी तडतडल्यानंतर गॅस लो फ्लेम करून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा टमाटर टाकून घेतलेला आहे, गावरान टमाटर होता, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. ह्या भाजीला स्वतःचा आंबटपणा असतो, तरीही थोडीशी आणखीन आंबट जर केली तर चव छान लागते. आता याच्यामध्येच 7 ते 8 लसणच्या पाकळ्या चांगल्या ठेचून तेलामध्ये छान परतून घ्यायच्यात. खूप कुरकुरीत करायचं नाही, लालसर करायच्या नाहीत, जेणेकरून थोडंसं कच्चंपण निघेल इतपतच हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया आणि चुटकीभर हळदी पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त टाकू शकता. आता हे छान परतून घ्यायचं आहे. गॅस जे आहे ते मसाले टाकताना लो फ्लेम करायचा आहे. तर इथं मी 2 वाटी भाजीला 4 ते 5 वाटी पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार किती भाजी करायची, खूप पण असं पातळ भाजी करायची नाही, मीडियम असावी, जेणेकरून खाताना बरं पडेल. तर आता इथं परत मी गरम केलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाटी भाजीसाठी 5 वाटी पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. तर बघू शकता छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. कितीही गडबड असली तरी अगदी झटपट ही भाजी होते आणि चवीला तितकीच खमंग होते. मीठ थोडंसं कमी वाटते, परत मी पाव चमचा मीठ इथं टाकून घेतलेला आहे, जेणेकरून भाजीमध्ये मीठ कमी लागू नये यासाठी. आता हे भाजीला उकळी आले तर हे बघा अशा प्रकारे वाटी मी फुल भरून घेतलेली आहे. आता एक हाताने टाकायचं आणि एक हाताने असं पळीनं फिरवून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. बेसन पीठ असं टाकलं की गुठळ्या होतात, त्यामुळे भाजीमध्येच हे टाकून घ्यायचं म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आता दुसरी वाटी जे आपण घेतलेले आहे, ते पण याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून घेऊया. जर का तुम्हाला वाटलं घट्टसर वाटते, पण इथं ही भाजी खूप वेळ शिजवायची नाही. खूप वेळ जर शिजवली त्याचा रंग थोडासा पांढरा पडतो, हिरवी भाजी राहत नाही. त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. 2 वाटीसाठी 5 वाटी मी पाणी टाकलेलं आहे. अगदी बारीक गॅसवर हे बघा अशा प्रकारे झाकून ठेवले मी साधारण 10 मिनिट. खूप वेळ सुद्धा शिजवायचं नाही, लगेचच हे पानं शिजले जातात. तर बघू शकता किती परफेक्ट आणि हिरवीगार ही भाजी झालेली आहे. जर का तुम्ही मोठा गॅस केला आणि पटकन शिजवायचं बघितलं तर ह्याचा कलर असा राहणार नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की फॉलो करा. त्यामुळे हिरवीगार भाजी अशी दिसते सुद्धा, चवीला तितकीच खमंग झालेली आहे. आणि अगदी बारीक गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे 10 ते 12 मिनिट. तर बघू शकता छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. बेसन पीठ असेल किंवा भाजी असेल ती छान शिजलेली आहे. भाजी तोडताना घरची भाजी असेल तोडलेली तर थोडेसे देठं कमी असतात, त्यामुळे आपण याला फटकून सुद्धा घेत नाहीत किंवा मी घेतलेलं नाही. म्हणजे भाजी जेव्हा आपण चुरून घेतो तेव्हा, कुस्करून घेतो तेव्हा पूर्ण भाजी मी वापरलेली आहे कवळ्या कवळ्या काड्या असल्यामुळे. तर छान अशी भाजी शिजल्यानंतर चपातीसोबत किंवा भातासोबत ही भाजी खाल्ली जात नाही, तर त्याला ज्वारीचीच भाकरी लागते. आणि ज्वारीची भाकरी जर का चुलीवरची असेल तर आणखीनच उत्तम, का तर ती चव गॅसवरच्या भाकरीला येत नाही. तर आता आपण प्लेटमध्ये भाजी ही काढून घेऊया. तर बघू शकता थिकनेस या भाजीचे किती छान आहे, वितळल्यासारखी भाजी बिलकुल झालेली नाही. ज्वारीचं पीठ माझी आजी याच्यासाठी याच्यात घालायची का तर भाजी वितळल्यासारखी होत नाही. हरभऱ्याचीच भाजी किंवा चणा डाळीचं बेसन पीठ जे म्हणतो तर त्याच्यामध्ये थोडंसं वेगळं म्हणून माझी आजी जी आहे ती ज्वारीचं पीठ घालायची, त्यामुळे चव खूप छान ह्या भाजीची लागते. अशा प्रकारे केलं नसेल तरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहून तसंच जाऊ नका, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजची हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.